हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश. काल मी एक 16 साड्यांची गोधडी भरली होती, तर त्या गोधडींची मी शिलाई आता चालू करत आहे. ही साईड मी उभी साईड शिलाई मारलेली आहे आणि ही आडवी साईड आहे. आडव्या साईडने मी आता पूर्ण शिलाई करून घेणार आहे पहिल्यांदा व नंतर आपण बॉक्स बनवणार आहोत. तर चला मग मी आता आडवी शिलाई मारायला चालू करतो. तर हे बघा, याप्रमाणे मी आडव्या टिपा मारत आहे. याप्रमाणे आता आडवी आता पूर्ण गोधडीला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आता माझी पूर्ण आडवी टिप मारून झालेली आहेत. ही गोधडी मी तुम्हाला आता उघडी करून दाखवतो कशी दिसत आहे ती. तर हे बघा, ही उघडी केल्यानंतर अशी दिसत आहे. खूप जड गोधडी झालेली आहे ही. 16 साड्यांची गोधडी आहे, खूप जड आहे ही आणि हिला लुक पण खूप छान आला आहे. आता जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो भाग आता आपण कापून घेणार आहोत आणि नंतर मग आपण ह्याला बॉक्स बनवणार आहोत. मग आता जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो आता आपण कट करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला एकदा ह्या गोधडीला फोल्ड करायची आहे. याप्रमाणे आपण गोधडीला फोल्ड केलेला आहे. फोल्ड करून जो काही एक्स्ट्रा भाग होता खालचा तो आपण आता कट करून टाकणार आहोत. जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो पूर्ण मी आता कट करणार आहे. याप्रमाणे जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे आपल्याला चारी कोपरे सारखे बनवायचे आहेत. ही उभी साईड आहे.
हे आता आपण उभी साईड कट करून घेतलेली आहे. आता आपण आडवी साईड पण, खालची साईड पण आता कट करून घेणार आहोत. याप्रमाणे एक्स्ट्रा भाग आपण आता पूर्णपणे कट केलेला आहे. आता आपल्याला दुसरी साईड परत फोल्ड करायची आणि तिथं पण काही जो एक्स्ट्रा भाग असेल तो पण आपल्याला कट करायचा आहे. दुसऱ्या साईडला फोल्ड करून पण जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ही गोधडी साडेसात फूट लांबीला आणि 6 फूट रुंदीला आहे. खूप मोठी गोधडी आहे ही. तर हे बघा, आता आपण पूर्ण कट केलेला आहे याला. ह्याला आता आपण बॉक्स बनवायला चालू करणार आहोत. 2-2.5 इंचाचा ह्याला आता आपण बॉक्स बनवणार आहोत. पहिले आपण सगळे आडवी टीप मारून घेतली होती, आता आपण उभ्या टिपा मारणार आहोत. उभ्या टिपामध्ये आपण बॉक्स 2-2.5 इंचाचा बनवणार आहोत. तर चला मग आता सुरू करू. याप्रमाणे आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. आता मी उभ्या टिपा मारत आहे. 2 ते 2.5 इंचाचा बॉक्स येईल या हिशोबाने आपल्याला बॉक्स बनवायचे आहेत. तर चला मग आता आपण पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घेऊयात. तर हे बघा, आता आपले पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून झालेले आहेत. 2-2 इंचाचे आपण 2-2.5 इंचाचे आपण असे बॉक्स बनवलेले आहेत पूर्ण गोधडीला. उभ्या आणि आडव्या दोन्ही टिपा आता मारून झालेले आहेत. तर मी आता ही गोधडी तुम्हाला ओपन करून दाखवतो कसे दिसत आहे ते. तर हे बघा, किती छान लुक आलेला आहे या गोधडीला. ही सरळ साईड आहे. हे बघा, ही उलटी साईड आहे. ही गोधडी 7.5 फूट लांबीला आहे आणि 6 फूट रुंदीला आहे. आता आपल्याला या गोधडीला पट्टी लावायची आहे. तर आपण आता या गोधडीला पट्टी लावून घेऊयात. तर हे बघा, बॉर्डर लावायसाठी आपण हिरवी साडी काढली होती, तर ह्या हिरव्या साडीची आपण पट्टी लावणार आहोत. पट्टी लावायसाठी आपण 9-10 इंचाची पट्टी साडी कापणार आहोत आणि त्याची आपण बॉर्डर लावणार आहोत. बॉर्डर लावताना पहिल्यांदा गोधडी आपल्याला उलटी गोधडी ठेवायची आहे आणि ही जी 8, 9, 10 इंचाची आपण जी पट्टी कापलेली आहे ती पट्टी आपल्याला याप्रमाणे ठेवायची आहे आणि जेवढ्या इंचाची आपल्याला बॉर्डर पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला शिलाई मारायची आहे याप्रमाणे.
आता आम्हाला 2 इंचाची बॉर्डर ठेवायची आहे, त्या हिशोबाने आम्ही शिलाई मारत आहोत. आता आपल्याला गोधडी फिरवून घ्यायची आहे, सरळ साईड वर करायची आहे. पट्टीला आपण जिथं पहिली शिलाई मारली होती त्या शिलाईवरच बॉर्डर लावून तिथंच शिलाई यायला पाहिजे या हिशोबाने शिलाई मारायची आहे. याप्रमाणे दुमडून घ्यायचं. ही झाली आपली बॉर्डर तयार. आता ह्या शिलाईच्या बाजूलाच आपल्याला अजून एक शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपली बॉर्डर एकदम मजबूत होईल. आता ह्याच बॉर्डरवरती आपल्याला आता अजून एक शिलाई मारायची आहे. आता ह्या कोपऱ्याला शिलाई इथे एक मारायची, त्याच्यामुळं काय होईल, आपली बॉर्डर चांगली कडक होऊन जाईल. बघा बॉर्डर आपली खूप कडक झालेली आहे अशी, दिसायला पण आकर्षक दिसतं. आता याप्रमाणे आपल्याला चारी साईडला बॉर्डर लावून घ्यायची आहे. तर हे बघा, आता आपले चारी पण पट्टी लावून झाली, बॉर्डर लावून झालेली आहे चारी साईडला. तर मी आता तुम्हाला ही गोधडी ओपन करून दाखवतो कशी झाली आहे ती.
तर बघा, बॉर्डर लावल्यावरती गोधडी एकदम आकर्षक दिसत आहे. खूप मोठी गोधडी आणि जाड झालेली आहे गोधडी ही. ही 7-7.5 फूट लांबीला 6 फूट रुंदीला गोधडी आहे. 16 साड्यांची गोधडी होती ही. खूप आकर्षक गोधडी दिसत आहे आता. तर मी शिवलेली गोधडी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि मी गोधडी कशी शिवली आहे ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, शेअर करा.